आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास. इंग्रज मराठे संघर्ष 1774 ते 1818 ह्या दरम्यान मराठे इंग्रज ह्यांच्यात तीन युद्ध झाले. पहिले इंग्रज मराठे युद्ध 1775 ते 1782. वॉरन हेस्टिंग्जच्या काळात सुरू झालेले हे युद्ध मराठ्यांनी जिंकले. 17 मे 1782 रोजी महादजी शिंदेंनी ईस्ट इंडिया कंपनीशी सालबाईचा तह करून हे युद्ध संपविले. 31 डिसेंबर 1802च्या वसईच्या तहामुळे मराठ्यांच्या साम्राज्याच्या अखेरची घरघर लागली. दुसरे इंग्रज मराठा युद्ध 1803 ते 1805 हे युद्ध इंग्रजांनी जिंकले. तिसरे युद्ध इंग्रज मराठा खडकीची लढाई थोडक्यात. 5 नोव्हेंबर 1817 रोजी खडकी येथे मराठ्यांचा पराभव. तिसऱ्या इंग्रज मराठा युद्धात मराठे पराभूत झाल्याने 1818मध्ये मराठा साम्राज्याचा अस्त झाला व महाराष्ट्रात इंग्रजांची सत्ता स्थापित झाली. इंग्रजी सत्तेविरोधात महाराष्ट्रात देखील लहान मोठे उठाव होत राहिले. त्या उठावांची माहिती इथे घेणे अनिवार्य ठरते.